दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे.
बंद करा, बंद करा, बंद करा, परळी दादागिरी बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. मराठा न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
हा SPना पण सांगितलेलं आहे, जर इथले काही अधिकारी पोलीस हे वर्षानुवर्षे इथं राहिलेले असतील तर आम्ही बाबा 15 वर्षापासून किती जण आहेत, 10 वर्षापासून किती जण आहेत, 5 वर्षापासून किती जण आहेत, 20 वर्षापासून किती जण आहेत, कारण मनाला त्याच्यातनं वेदना झाल्या तेवढ्याच आम्हालाही सगळ्यांना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी कोण कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असा काही विचार करणार नाही, कारण मी आजपर्यंत राजकारणात काम करत असताना असली लोक हे यांना जात बीत काही नसतं आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल. राहिलेले लोक सापडली का ते पण आपण करू, हे पण मला आठवण करा. जसं आपण मध्ये पाकिस्तान परिस्थिती झाल्यानंतर काही वर्ष शांत वातावरण परत
दादा पोलीस स्टेशनला कोणती
धरा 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 लोकांना आणि काही काहींना तर बॅनच केला. तसं इथल्या संदर्भात तो अधिकार आपल्या राज्य सरकारला आहे, आपल्या पोलीस खात्याला आहे. आपण साहेबांशी पण बोलू आणि त्या साहेबांच्या पण अधिकाऱ्याला.